आगरी कोल्यांना माझे बनवाना, जो कोणी नडल त्यांचा वाटोला भयल.
त्यांचा वाटोला भयल. हे आगरी कोल्यांचे मनान भरलाय एकविराईचं नाव. आगरी कोल्यांचे मनान भरलाय एकविराईचं नाव. नेरळ गावाची मानाची पालखी घेऊन चाललाय सारा गाव. नेरळ गावाची मानाची पालखी घेऊन चाललाय सारा गाव.
हा तर काही आम्ही आता घाट चढायला चालू केलेलं आहे. मस्त दर्शन घेऊन पालखी पण पुढे आहे आमच्या. फुल मजा आज, मजा येईल कडक. हे आमचा लांब डोक्याचा आहे आता बघा जोडीला. मस्तपैकी आम्ही आता एक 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 नवीन नवीन दाखवतो तुम्हाला आज काहीतरी.
एक एक गाडी दाखवू नवीन, ही तुम्ही कधी पाहिलीच नसेल.
ही तुम्ही कधी पाहिली नाही आणि तुम्हाला दिसणार पण नाही अशी गाडी आहे. गाडीचा नाव ही चारचाकी. पोशीरचा जावाई.
याला तुम्ही फेमस करू शकता.
तुम्ही याला फेमस करू शकता पोशीरचा जावायला. मामाची पोर ओनली.
भेटेल नाही भेटेल, पण तुम्ही त्याला
हा, पण नको ना, फिक्स ना मामाची पोर.
नाही, मामाच्या पोरीचं लग्न
मामाच्या पोरीचं लग्न होऊ दे ना ते तरी पण फिक्स केले.
पण गावात
एकविराईने भेट घेतली शुंग्रवा देवाची. तर चला. तर आम्ही आलेलो आहे आता घाटात मस्तपैकी. मला दाखवतो इकडे नजारा. पण पोरं येतात चालेल. तो प्रेम भैया डिक्की. चला तर आता आम्ही इथं थांबलोय फोटो काढायला, जरा फोटो काढतो मस्तपैकी आणि निघतो पुढे लगेच. आता आमच्या पुढे 2 किलोमीटरवर नाश्ता आहे मस्तपैकी. तो नाश्ता करून घेऊ ना, मग डायरेक्ट भेटू आपण प्रेम भैयाकडं. वाघजाई मंदिरात तुम्हाला पण मी दाखवतो. चला दर्शन घेऊ आता मस्त पैकी. कुणाल शेठ, हे कुणाल शेठ, हे कुणाल शेठ. आता नाश्त्याच्या इथं जाऊन बघू आपण काय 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 नाश्ता केला इथं आज बघू. चला, भरपूर जण इथं बसलेले आहेत, इकडे पण बसलेत भरपूर, जाम मजा आहे.
आज वाटतं भाकरी आहेत, भाकरी चण्याची डाळ नाही तर मटकी असं. चला आता बघू तिथे गेल्यावर काय आहे. यांना विचारू आपण. हो तेजा शिंगटे, ए तेजा, काय आहे? नाश्त्याला काय आहे?
नाश्त्याला पिठला भाकर आहे.
अरे वा वा वा, शिर्डीचा जेवण लय आठवण आली मस्त.
मस्त की.
दोन सात आठ भाकरी खा आता चांगला दबा घेतो.
चल मग, आपली गँग कुठे?
ती येते ना, कुठे येते?
तुम्ही तुमच्या पोत.
चला, आम्ही आलेले खंडाळा घाटात. तर पोरा तिकडे नाचतात, इकडे पालखी घेतात. चला.
शेटला घ्या, आमच्या शेटला घ्या.
जावाय.
आमच्या जावई.
जावाय. चला तर चला, आता आपण जरा भेटू जेवणाच्या स्पॉटला. ये बरं रोडा रोडा. आम्ही आलेलो आहे मठामध्ये, तर तुम्हाला दाखवतो.
आता आलेलो आहे माहेर घरात एकविरेच्या आईचा लाडका भाऊ काल भैरवनाथ या मंदिरात आपण आलेलो आहे. तर चला, तर तुम्हाला मी दाखवतो. तर आम्ही आलो आहे आता पायथ्याला, तर तुम्हाला मी दाखवू शकतो. आम्ही डायरेक्ट पायथ्याला झालो तिकडनं जेवून डायरेक्ट इकडे झालो. तर तुम्हाला मी दाखवतो दर्शन. चला आतमध्ये जाऊ आता आपण. पालखी मागे राहिली, आता मी आलो पुढे. तर तुम्हाला दाखवतो एकदा परत एकदा दर्शन. प्रथमेश घाटे, आपण आतमध्ये घुसलेलो आहे बघा. चला तर काहीच आम्ही पोहोचलेलो आहे. तर तुम्ही पण बघा, नेरळ गावाची मानाची पालखी फायनली पोहोचलेली आहे.
अरे वरतीच आहे मी पण, तू कुठे?
तर आता आम्ही आलो दोघं, सोनू तरी मी. तर चला. चला तर नंतर जल्लोष दाखवतो तुम्हाला नेरळ गावाच्या मानाच्या पालखीचा. ए आई, आई माऊलीचा, माझ्या एकवीरा आईचा.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही.